मित्रांनो, एम के ऑल न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, S R P F गट क्रमांक अकरा नवी मुंबईचे रिक्त पदांची माहिती समोर आलेली आहे मित्रांनो, म्हणजे जवळपास ही जाहिरातच आहे मित्रांनो. तर तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक अकरा म्हणजे नवी मुंबई जवळपास तीनशे चव्वेचाळीस जागा ही भरली जाणार आहे मित्रांनो. तर इकडनं सर्व काय कुठल्या जिल्ह्यात किती रिक्त जागा आहेत सर्व माहिती आता येतच असणार आहे मित्रांनो. ती सर्व अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे. आता जे इच्छुक उमेदवार आहेत एस आर पी एफसाठी ते नक्कीच तुम्ही फॉर्म भरा मित्रांनो. आणि तर त्यांनी पूर्ण डिटेल दिलेलं आहे, आरक्षणानुसार कुठल्या कास्टला किती आरक्षण आहे, किती जागा आहेत, त्या डिवाईड केलेल्या संपूर्ण तक्ता त्यांनी जाहीर केलेला आहे. एक दोन दिवसात जाहिरात येणार आहे मित्रांनो आणि सर्व जिल्ह्यांची जागा पण डिक्लेअर होणार आहे. आणि तर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतो, तुम्ही विशेष मागास प्रवर्ग असाल तर तुम्हाला दोन टक्के आरक्षण आहे, तर सात जागा आहेत, तर सर्वसाधारणला सहा आणि माजी सैनिकला एक, तर बाकी कोणाला जागाच नाही. असं तुम्ही तुमच्या कास्टनुसार बघून घ्या मित्रांनो, तुम्हाला किती जागा आहेत आणि एस आर पी एफला कुठं कुठं फॉर्म टाकता येते ते पण मी सांगितलेलं आहे. आणि रोज संध्याकाळी आपण ऑनलाईन येणार आहे मित्रांनो, ऑनलाईन सर्व आपण चर्चा करणार आहे, कुठं आपण फॉर्म भरायचं आहे, कुठं किती जागा आहेत, कुठले डॉक्युमेंट्स, सर्व काय मी अपडेट देतच असणार आहे. तुम्ही टेलिग्रामला जॉईन असेल तर टेलिग्रामला पण जॉईन करून घ्या. तसेच मित्रांनो, व्हॉट्सअपचं पण एक नवीन ग्रुप क्रिएट केलेलं आहे, त्याचाही लिंक व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला व्हॉट्सअपचं लिंक मिळेल, तिथं पण जॉईन करून घ्या. तिथं पण तुम्हाला जी आर, कुठल्या जिल्ह्यात किती जागा रिक्त, सर्व काय अपडेट मी तिथं देणारच आहे. महत्त्वाचे प्रश्न उत्तर सर्व काही मी तुम्हाला आजपासून देतच असणार आहे. आणि रोज संध्याकाळी साडेदहाला आपण ऑनलाईन येणार आहे मित्रांनो, साडेदहा पावणे अकराला येणार आहे, सर्व आपण चर्चा करणारच आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो.